नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या दोन्ही योजनांच्या लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, या दोन्ही योजनांचे जे जानेवारी आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे जे पेन्शन आहे ते थेट डी बी टी पोर्टलद्वारे करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि यासाठी जो निधी आहे तो देखील मंजूर केलेला आहे. तर मित्रांनो, आता नेमकं कोणत्या आणि किती लाभार्थ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे जे पेन्शन आहे ते मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, शासनाचा जी आर काय आहे बघा. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर शासन निर्णय बघा. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना या दोन योजनेतील लाभार्थ्यांना दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. तर क्षेत्रीय स्तरावरून दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील डी बी टी पोर्टलवर ऑनबोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या एकोणतीस लाख सत्याहत्तर हजार दोनशे पन्नास इतकी आहे. त्यापैकी डी बी टी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांची संख्या एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी इतकी आहे. माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्यांचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे केवळ डी बी टी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांनाच करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसपासून या दोन योजनांची जी लाभार्थ्यांची जी पेन्शन होती ती पेन्शन डी बी टीद्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि त्यासाठीच लाभार्थ्यांना डी बी टी पोर्टलवर त्यांचं नाव नोंदवायचं होतं आणि त्याचबरोबर त्यांचं आधार कार्ड देखील व्हॅलिडेट करून घ्यायचं होतं. तर डिसेंबर दोन हजार चोवीसपासून एकोणतीस लाख सत्याहत्तर हजार दोनशे पन्नास इतक्या लाभार्थ्यांनी डी बी टी पोर्टलवर आपलं नाव नोंदवलेलं आहे. पण त्यापैकी एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी इतक्या लाभार्थ्यांनी त्यांचं आधार व्हॅलिडेट करून घेतलेलं आहे. तर आता मित्रांनो, ज्या ज्या लाभार्थ्यांनी आपला आधार व्हॅलिडेट केलेला आहे फक्त त्यांनाच जानेवारी आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्यांची जी पेन्शन आहे ती त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर इतर जे लाभार्थी आहेत नऊ लाख पस्तीस हजार दोनशे सत्त्याण्णव त्यांनी त्यांचा आधार व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे. आणि याशिवाय ज्या लाभार्थ्यांनी अजून डी बी टी पोर्टलवर त्यांचं नाव नोंदवलेलं नाही त्यांनी त्यांचं नाव नोंदवायचं आहे आणि त्याचबरोबर त्यांचा आधार देखील व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच या सर्व लाभार्थ्यांना त्यांची जी पेन्शन आहे या दोन योजनांची ती पेन्शन त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, हीच होती या व्हिडिओमध्ये माहिती. तर तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.